प्रिय मुंबईकर, मी Sharad Kelkar. मी तुम्हा सर्वांना एक महत्त्वाचा संदेश देण्यासाठी आलो आहे. Mumbai त पावसाळा सुरू आहे आणि त्यामुळे Malaria आणि डेंग्यू होण्याचा धोका वाढला आहे. आपल्याला माहीत आहे का, हे मच्छर मुख्यतः स्वच्छ पाणी साचलेल्या ठिकाणी वाढतात. त्यामुळे आपल्या घरात आणि आजूबाजूच्या परिसरात पाणी साचू देऊ नका. पाण्याचा साठा करणारे ड्रम व गच्चीवरील टाक्या व्यवस्थित झाकून ठेवा. फ्रीज डिफ्रॉस्ट ट्रे व एअर कंडिशनर ट्रेमध्ये पाणी साचू देऊ नका. आठवड्यातून एक कोरडा दिवस पाळा. पाणी साचलेली ठिकाणी नियमितपणे स्वच्छ करून टाकण्यास डेंग्यू आणि Malaria प्रसार करणारे मच्छर आणि मच्छरांची अंडी यांचा पूर्णपणे नाश होईल. कोणताही ताप अंगावर काढू नका. ताप आल्यास महानगरपालिकेच्या दवाखान्यात, आपल्या दवाखान्यात मोफत तपासणी व डॉक्टरांच्या सल्ल्याने ट्रीटमेंट कंप्लीट करा. अधिक माहितीसाठी Mumbai against dengue app download करा. परिसरात साचलेल्या पाण्याचा निचरा करा आणि डासांच्या उत्पत्तीस आळा घालून B M C सोबत भाग मच्छर भाग अभियानामध्ये सहभागी व्हा.